माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी लक्ष्मीनगर गावाला दिलेला शब्द पाळला आणि गावात गतिरोधकचे काम पूर्ण झाले. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर या गावामध्ये अनेक महिन्यापासून नवीन रस्त्याचे काम झालेले होते आणि गावकरी वेळोवेळी मागणी करत होते की आमच्या गावामध्ये गतिरोधक करा. लहान मुले शाळेची येतात जातात, लहान मुले रस्त्यावरती येतात, त्यांच्या जीवितास धोका आहे. गाड्या रस्ता चांगला झाल्यामुळं खूपच वेगाने जात असल्यामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. यावेळेला गावभेट दौऱ्यासाठी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे लक्ष्मीनगर येथे गावभेट दौऱ्यासाठी आले होते. यावेळेला गावातील ग्रामस्थांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांना विनंती केली होती की आमच्या गावामध्ये रस्ता नवीन झाला आहे आणि वाहने खूप फास्ट जातात, त्यामुळे आम्हाला गतिरोधकची गरज आहे आणि तुम्ही आम्हाला तात्काळ गतिरोधक करून द्या. या मागणीची दखल घेऊन दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावून गतिरोधक करून देण्याच्या सूचना केल्या व आज आबांच्या शब्दाला यश आलेलं आहे आणि लक्ष्मीनगरमधील ग्रामस्थांमध्ये हे काम चालू झालेलं पाहून आनंदाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. लक्ष्मीनगरकर दीपक आबांच्या नावाची वाहवा करत आहेत आणि दीपक आबांना धन्यवाद देत आहेत. आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.